ए अरे इतकी शाबू बटाटी आणि ठेसा, अर कशाला केला इतका ठेसा आता?
हे काय ठेचा पण केलाय त्याच्या संग.
हा
कशाला केलंय मी विचारते, तुम्हाला माहिती नाही आज सोमवार आहे ती.
मग सोमवार असलं तर मग काय इतकं काय काय करायला लागली?
वड करायचे ते शाबूच.
आता वडापाव कशाला सोमवार दिवशी?
आवा शाबूचा वडा वा, काय तुमच्या डोक्यात बसना काय?
हा मी म्हणलं आता, अहो मी म्हणतोय वडापावच करायला लागली या.
नाही नाही, शाबूचं वड करायचं ते. पोरगी आली आता सणासुदीला, मग म्हणलं आता वड करावं तर शाबू तर काय नेहमीच करून खातोय की.
बर असं आहे काय?
हा, तर आज आहे महिन्यातला तिसरा सोमवार.
बर बर बर. श्रावण सोमवार तिसरा आज आहे वाटतं, म्हणजे आहेच.
हम्म आहे की.
हा
तर चला इथे मी काय करून घेतली, ते मिरची बारीक करून घेतली आणि इथं पाच सहा बटाटे उकडून घेतले ती, आणि अर्धा किलो रात्री शाबू भिजवून घेतलाय आणि इथं मोठं मोठं कूट करून घेतलेलं आहे.
हा मिरची ठेचा बारीक करून उकडून घेतले ती, घेतलाय कूट करून घेतले वाटतं.
तर हे दादा आपले बटाटे हे सगळे ह्याच्यात मिक्स करून टाकायचे ती आता.
हा आता ह्यांना ही मिक्स करते ती, काय काय करते ती, फक्त आपण खायचं काम करायचं. मध्ये बोललं की आपल्यावर आपल्यावरच वराडते, त्यापेक्षा आपलं गप खाणे. उगाच प्रश्न विचारत बसले वैतागते या. तुम्हाला काय करायचं, खाण्याचं काम करा.
मग काय तर मग
ह्यांच्या ज्या पद्धतीनं कसं असतं आपल्याला ह्याचं माहीत नाही, रेसिपी बिसिपी आपण बघत नाही. ह्यांची ही बघते ती करते ती, बाया माणसाचं काम आहे ती. आपण मध्ये मध्ये लुडबुड काय करायचं नाही, लुडबुड केलं तर लगी डोळं वाटून बघते ती. त्यापेक्षा आपलं दिलं की ताटात खायचं काम करणे.
आणि आता हे ठेचा पण टाकून घेऊया. आता टाकू का सगळा?
हां टाका ठेसा बाबा वादळीचा.
वादाळीचा नाही,
वादळीच नाही काय? बरं बरं, मग कसला आहे मग?
कारण काय ती ठेचाच नाही सगळा, त्याच्यात पण मिरची पण आणि शेंगदाणा पण बारीक केलं व.
उन्हाळा आहे काय? आहे तर काय? बरं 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 बरं, छान छान छान.
आणि आता ही कूट टाकून घेऊया.
बरं टाका मग, टाकून घ्या. मला सांगून काय उपयोग आहे का किती टाकायचं आहे काय?
तुम्हाला नाही सांगत.
होय बर.
आणि चवीनुसार मीठ टाकूया.
हां चवीनुसार मीठ.
एक चमचा एक चमचा टाकलाय, एक चमचा कमी पडणार आहे.
हां हां कमी पडणार मग थोडं टाकणार आहे. बरं टाका टाका, तुमच्या मनानं होऊ द्या.
आणि ह्याला आता असं मळून घेऊया चांगलं.
बरं
मळून म्हणजे काय पिठावर मळायचं तुम्ही म्हणसाल,
नुसतं आपलं थोडंसं मिक्स करायचं आहे.
मिक्स करायचंय आपलं.
बरं करा करा मिक्स करा.
आज पहिल्यांदा व्हिडिओ करताना नवऱ्याने मदत केली या, म्हणजे व्हिडिओ करण्याची.
हां मदत म्हणजे करण्याची मदत केली या.
हम्म
ते शाबोड्या करायचं का आपल्याला जुळत नाही, त्यामुळे मी काही लय सांगू शकत नाही, त्यातलं आपल्याला माहीत नाही.
हम्म
नाहीतर पुन्हा काय थोडंसं बिघाडलं की ते वडा फेकून हाणायचे मला.
नाही नाही
त्यापेक्षा आपलं गप बसलेलं बरं, नाहीतर डोळं वटरलं तर मला इकडं घाम येतोय.
हो मला सांगा, मी म्हणाल करेल का तसं?
काय सांगता येत नाही बा.
तुम्ही सांगा, तुम्ही तुम्हाला विचारलं नाही म्या, माझ्या फॅमिलीला विचारलंय म्या.
हां बर तसं नाही, पण ती काय करणार माहीत आहे का, फेकून आणलेल्या ह्यात काय दिसणार आहे तेव्हा.
मी दाखवीन की काढून, फोटो काढून.
<laughs> तेच की फेकून आणलेलं मा दाखवणार आहे काय तेव्हा.
बघताय का मीठ आहे का ह्याला?
बघा बघा तुमची तुम्ही बाबा, आपल्याला काय ते माहीत नसतंय. पुन्हा कमी जास्त.
बघा आता आता कसं कुस करून सगळं मळून घेतलंय बघा आता याला.
हां कुस्करून घेतलंय, मळून घेतलंय, काय काय घेतलंय.
बघू का थोडंच मीठ आहे का?
हां बघा बघा, उपास मोडचा.
हाय हाय,
हां हाय वाटतं, क्लिअर आहे वाटतं ती त्यांच्या ते.
झणझणीत झालं या.
बर चालतंय, तर मग चला करा तयारी.
हो
अका भाकरी थापली आणि थापती का त्याला तोच
नाही नाही, याला गोळा करून घेते असं.
बारक बारक वडं करून घ्यायचं आता.
पहिलं वड करून घ्यायचं.
हे लय मोठा झाला काय की.
बारका कर.
आणि इकडं तेल गरम करायला ठेवायचंय आता. उशीर म्हणजे खायला नाही बरं का, हम्म करायला उशीर झालाय.
करायला उशीर झालाय.
आता हे सगळं मी असं वड बनवून घेते आणि परत तेलात तळायला दाखवतो, म्हणजे तेलात तळताना दाखवते नंतर तुम्हाला. तर चला, तर तनुज आता राहिलेलं वडं करणार आहे बघा.
हा राहिलेलं म्हणजे निम्म मीच केले ते.
हम्म आणि आता इथं वडं तयार झाले ते म्हणजे करून. हम्म आणि इकडं तेल तापवायला ठेवलंय. आता मी वडं तयार करायला घेते.
घेतली ना घेतले ते.
तर चला तेवढं घे करून तू आता. मी तर वडं तळायला घेते आता.
हम्म वड तर तिथं असतो आपण इथं प्लेट घेऊन बसू पहिल्यांदा.
तापले बरं का, कडकडीत तेल झाले. आता आपण ह्याच्यात वडं टाकून घेऊया.
किती टाकते बस की.
हो चार टाकते. तर ते असं लगेच लगे पलटायचं नाही तर कारण चिटकून बसते ते. थोडंसं कडक झाले की पलटायचं गेलं. आता थोडं दाखवायचं
हम्म.
अगं मस्त असं लाल लाल वडं झाले तर याला काढून घेते बाजूला मी. तर वरी बारकी हा लगे वासा गोळा झाली बघा सगळी आता.
हा वास लय भारी यायला लागलाय.
हा ती बारकी पुरगी सुद्धा दाखव का बारकी पुरगी तिले.
तुला इकडे बघ.
वडा
शाबू खायचं तुला?
वडा खायचा, वडा खायचा का?
तर लालसर असं वडं भाजून घेतलं ते बरं का बायकून. आता ह्याच्यावर आपण श्रावण सोमवार आता खिचडी खाण्यापेक्षा आज वड्यावरच जरा वेगळं काहीतरी म्हणून केलंय थोडंसं.
हा
आणि हे तुम्ही म्हणसाल पुरी आहे, पुरी नाही बरं का, ती शाबूचंच काहीतरी केलंय, पापडी, शाबूचीच पापडी केली या. वा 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 वा, छान. असा पोरींना लावली कामं, हिनं इकडं काम केलंय.
पोरींना लावली काम,
आता त्याच्याबरोबर दह्याबरोबर आता ही खाऊन घ्यायचं.
खाऊन घ्यायचं आता
आणि तुम्ही पण असेच एक नवीन काहीतरी घ्या, खावा तुम्ही पण. लगा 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 काय केलंय रे ही, बघा बघा, जसं काय हॉटेलला पेलटा लावले तसं लावलं ही.
मग.
लगा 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 लगा. काय सोमवार काय असा व्हायचा हे असा आता सोमवार.
दही काय दूध झालं काय दह्याचं?
दोन मिनिट.
ए यार पोरा खाली बस.
बस ठीक आहे.
लगा तुझा सोमवार आहे का नाही?
हाय.
का ते वड्यासाठी धरलाय बघा त्यानं.
आहे का? हा, नाहीतर वडं खायसाठी म्हणशील बरं का, खरं सांग, नाहीतर माघार घेईन मी.
धरला धरला धरला.
धरलाय ना? हा बर बर.
खरं सांग.
ए पोऱ्या, तो धरलाय का खरं सांग? हो खरं सांग का धरलाय का? धरलाय सोमवार? बर आहे ना, धरलाय वाटतं. चालू द्या. हा
आईनं धरलाय, चालतंय आईनं धरल्यावर.
हे तर हा हे बी काय धरलेलं असतंय वाटतं.
हो, मी असतोय धरल्यावर, तुम्ही सोडला या.
हां बर बर, कुठं सोडलाय? नाही धरलाय. हां बर चला.
धरलाय होय. तर चला, आमचं वड्याची रेसिपी कशी वाटली?
हां वड्याची रेसिपी आणि सोमवार मस्तपैकी. माझं पण ताट घेता माझ्या पुढं बरं का घेतं.
घ्या घ्या.
हां असं हां बघा. तर चला खाऊया थोडंसं आपलं आधार म्हणून पोटाला खायचं, सोमवार धरायचा.
हम्म. हम्म.
श्रावणातला सोमवार असते, चांगला असते.
हम्म.
हा.
तर चला
मोबाईल कुठं असतो?
बघू, साखर टाकतील तुम्हाला.
चला सोमवारचं घेतलं एवढं खायला, तुम्ही पण घ्या. शाबू खावा, काय पापड्या, कसं जसं समल असं ज्यांच्यानं खावा. तर चला.
Bye bye.